माझं नाव आहे अमर शेख आणि मला स्क्रीनचा प्रॉब्लेम होता. मी जेव्हा इथं हॉस्पिटलमध्ये आलो, व्हिजिट केली, तेव्हा डॉक्टरने मला ऑपरेशनचा सल्ला दिला. मग मी त्यासाठी तयार झालो आणि माझं ऑपरेशन झालं. ऑपरेशन झाल्यानंतर मला जो फरक पडलेला आहे तो तर तुम्हाला दिसत असेल. याच्या पहिले माझा हा जो डोळा होता हा मध्ये तिरळेपणा होता, तर तो बऱ्याचपैकी आता चांगला झालेला आहे. जेव्हा माझं ऑपरेशन झालं तेव्हा मी बाहेर आलो तर माझ्या दोन्ही डोळ्यावर पट्टी होती, तर मला असं भीती वाटत होती. पण मला इथल्या स्टाफने व्हीलचेअर दिली आणि मला लिफ्टनी एका रूममध्ये नेलं. त्या रूममध्ये मी रात्रभर राहिलो. सकाळी मला व्हीलचेअरने परत चेकिंगसाठी आणलं आणि माझ्या संग एकदम व्यवस्थितपणे व्यवहार केला. आणि मग माझी पट्टी काढल्यानंतर मला माझे डोळे साफ केले एकदम आरामशीरपणे, बिलकुल बी त्रास नाही झाला. म्हणजे मला असं वाटलंच नाही की बाबा समजा मी हॉस्पिटलमध्ये एकदम घरच्यासारखा व्यवहार होता. इथले नर्स पण, नंतर हे प्रवीण सर यांनी मला एकदम भावाप्रमाणे समजा माझ्याशी बोलले. मी घरी गेलो तर मला कॉल करायचे का अमर तुला कसं आहे, बरं वाटतं का, काही डोळ्याला त्रास आहे का? मी म्हणायचो त्रासच नाही. ते माझे खरं खरं सांग. तर मी म्हणायचो नाही नाही मला त्रासच नाही. तर म्हणजे मला असं एकदम कम्फर्टेबल वाटलं. मला असं वाटलंच नाही की बाबा माझं ऑपरेशन झालेलं आहे. माझं ऑपरेशन झाल्याबद्दल आणि सगळं माझा जो बी प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाल्याबद्दल महावीर हॉस्पिटलचं मी धन्यवाद करतो आणि खास करून डॉक्टर महेश पाठक सर यांना स्पेशली thank you.